नमस्कार, Marathi sci-fi stories मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत रामलल्लाची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याबाबत विविध प्रकारची माहिती आपण सर्वांनी वाचलेली असेलच, पण मंदिराची बांधणी, रामलल्लाची मूर्ती या सगळ्यात अध्यात्माची आणि विज्ञानाची झालेली युती लोकांना फारशी माहीत नसेल. आणि ती मोलाची माहिती डॉ. बाळ फोंडके यांनी साप्ताहिक सकाळमधील त्यांच्या लेखात दिलेली आहे. आपल्यातल्या काही जणांनी ती वाचलेली असेलही, पण ज्यांनी वाचलेली नाही त्यांनी आणि वाचलेल्यांनीही पुन्हा ऐकावी अशी ही माहिती आहे. लेखक डॉ. बाळ फोंडके, अभिवाचक स्मिता पोतनीस, विशेष आभार साप्ताहिक सकाळ. राम मंदिरातलं तंत्रज्ञान. राम मंदिराच्या निर्माणात अनेक संस्थांचा हातभार लागलेला आहे. त्यात काही राष्ट्रीय विज्ञान तंत्रज्ञान संशोधन संस्थांचाही मोठा सहभाग आहे. अगदी सुरुवातीपासूनच या संस्था मंदिराच्या उभारणीत सहभागी होत्या. सर्वोच्च न्यायालयाने 2019 मध्ये दिलेल्या निवाड्यानुसार राम मंदिराची उभारणी 2.75 एकराच्या ज्या भूखंडावर करायची होती तिथे नेमक्या कोणत्या ठिकाणी मंदिराची स्थापना करायची याचा निर्णय करण्यासाठी केवळ इतिहासातील किंवा पुराणातील दाखल्यांवर विसंबून न राहता आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेतली गेली. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या Council of Scientific and Industrial Research CSIR Central Building Research इन्स्टिट्यूटवर CBRI ही जबाबदारी सोपवली गेली होती. त्यासाठी प्रथम जमिनीची तपासणी करणं आवश्यक होतं. या स्थाननिश्चितीसाठी संपूर्ण भूखंडात 8 ते 11 सेंटीमीटर खोदून तिथल्या मातीचं परीक्षण केलं गेलं. शरयू नदी तिथून केवळ 1 किलोमीटरवर दूर आहे. त्यापायी इथल्या जमिनीत वाळूचा मोठा भाग आहे. त्यावर भक्कम बांधकाम करणं अशक्यप्राय होतं. त्यावर मात करणं ही प्राथमिक गरज झाली होती. त्यावर CBRIनं अनोख्या तंत्रज्ञानाचा वापर केला. हे मोठं आव्हान होतं. संपूर्ण बांधकामासाठी पोलादाचा वापर न करण्याचं धोरण आखलं गेलं होतं, कारण पोलादाची आयुर्मर्यादा 80 ते 90 वर्ष इतकीच असते. मंदिर किमान 1000 वर्ष टिकून राहावं असं लक्ष होतं. सिमेंट कॉन्क्रीटही फक्त पायाच्या खालच्या स्तरावरच वापरलं गेलं. प्रथम जमीन 12 ते 14 मीटर खोलीपर्यंत खणून काढली होती.
त्यावर इंजिनियर्ड मातीचे तब्बल 47 थर देण्यात आले. प्रत्येक थरावर दाब देऊन त्याची घनता वाढवण्यात आली. त्याच्यावर 1.5 मीटर जाडीच्या धातुविरहित कॉन्क्रीटची भर घालण्यात आली. त्यालाही अधिक भक्कम करण्यासाठी दक्षिण भारतातून आणलेल्या खास कातळाचं 6.5 मीटर जाडीचं जोतं बांधण्यात आलं. अशा तऱ्हेनं तो पाया खचणार नाही याची खात्री झाल्यावर पुढील बांधकामाची तयारी करण्यात आली. परत एकदा CBRIचे वैज्ञानिक पुढे सरसावले आणि त्यांनी खाजगी क्षेत्रातील काही नामवंत संस्थांच्या सहकार्यानं 57,000 चौरस फुटांच्या बांधकामास हात घातला. हा परिसर हिमालयाच्या पायथ्याजवळचा आहे. तिथं वारंवार भूकंप होत असतात. त्यामुळं या जागांची भूकंप प्रवणता मोजणंही गरजेचं होतं. ती कामगिरी हैदराबादच्या नॅशनल जिओफिजिकल रिसर्च इन्स्टिट्यूटनं NGRIनं पार पाडली. त्याच्या आधारे 8 रिश्टर मात्रेच्या भूकंपालाही दाद न देणाऱ्या वास्तूचं बांधकाम करण्यासाठीचं स्थापत्य आराखडा तयार करण्यात आला. हे काम वरील दोन्ही संस्थांच्या सहकार्यातून पार पडलं. पुरातत्व विभागाच्या वैज्ञानिकांनी 12व्या शतकापूर्वीच्या मंदिराच्या बांधकामासाठी कोणत्याही धातूचा वापर केला गेला नसल्याची माहिती दिली होती. पोलाद किंवा सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करावयाचा नसल्यामुळं प्राचीन नागरशैली आणि आधुनिक वास्तुविज्ञान यांचा मिलाप केला गेला. त्यासाठी तब्बल 50 निरनिराळी संगणक प्रारूपं तयार केली गेली. त्यांचा सखोल अभ्यास झाल्यावरच अंतिम वास्तुशास्त्रीय रचनाबंध ठरवला गेला. संपूर्ण बांधकामासाठी केवळ फिकट गुलाबी रंगाच्या वालुकामय दगडाचाच वापर केला गेला आहे. हा दगड राजस्थानातील बन्सी पहाडपूर येथून आणण्यात आला. तो दणकट तर आहेच, पण त्यात पाणी झिरपू शकत नाही. त्यामुळे वादळ पावसाला तोंड देण्यास तो समर्थ आहे. शिवाय त्याची ताण सहन करण्याची शक्तीही जास्त आहे. संपूर्ण 3 मजली आणि तब्बल 160 फूट उंचीच्या वास्तूत केवळ या दगडाचाच वापर झाला आहे. प्रत्यक्ष बांधकाम होत असताना क्षणोक्षणी CBRI बरोबर अंतराळ संशोधन संस्था इस्रो बांधकामाच्या स्थापत्य स्वास्थ्यावर नजर ठेवून होती. त्या दगडांच्या तसंच इतर बांधकामासाठी वापरण्यात आलेल्या ग्रॅनाइट आणि संगमरवर यांच्या ठोकळ्यांची बारकाईनं तपासणी करण्यात आली. त्यांचा टणकपणा सिद्ध करण्यासाठी श्मिड हॅमर टेस्ट ही प्रमाण पद्धत वापरली गेली. त्यातून तावून सुलाखून बाहेर पडलेल्या दगडांचाच वापर करण्यात आला. जे त्या कसोटीला उतरले नाहीत त्यांची खाणीजवळच विल्हेवाट लावण्यात आली. या दगडांची संख्याही छाती दडपणारी आहे. ग्रॅनाइटचे 21,000 वालुकामय दगडाचे 33,000 आणि संगमरवराचे 7,000 ठोकळे वापरले गेले.
टाकून देण्यात आलेल्या ठोकळ्यांची भर त्यात घातली तर संख्या त्याहूनही अधिक होईल. मंदिराच्या तळमजल्यावर 160, पहिल्या मजल्यावर 132 आणि दुसऱ्या मजल्यावर 74 दगडी स्तंभ आहेत. प्रत्येक स्तंभ अखंड दगडातून कोरून काढण्यात आला आहे आणि त्याला थोडाफार पिरामिडचा आकार देण्यात आला आहे. त्यामुळं तो त्यावरचा भार सहज पेलेल याची खात्री करून घेण्यात आली आहे. त्यासाठी एकेका स्तंभाची स्थापत्य परीक्षा म्हैसूरच्या कोलार सोन्याच्या खाणीजवळ असलेल्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ रॉक मेकॅनिक्सकडून NMRI यांच्याकडून करण्यात आली आहे. त्यावरच्या शिल्पांसाठी कोरीव काम करणं सोपं नव्हतं, कारण तो दगड टणक असल्यामुळं त्याच्यावर ओरखडा काढणंही कसोटी पाहणारं होतं. गर्भगृहासाठी मात्र सगळीकडे मकराना संगमरवराचाच वापर केला गेला आहे. सिमेंटचाही वापर करायचा नसल्यामुळं एकावर एक दगड रचूनच सारी इमारत बांधली गेली आहे. त्यासाठी ते दगड जागच्या जागी राहतील याची व्यवस्था करायची होती. ती पार पाडण्यासाठी खालच्या दगडाला थोडाफार अंतर्गोलाकार आकार दिला गेला, तर त्यावरच्या दगडाला बहिर्गोलाकार. त्यामुळे ते एकमेकांवर चपखल बसले. तसंच त्यांच्यामधील घर्षणाचं बल त्यांना जागीच बांधून ठेवण्याचं काम चोख बजावत आहे. बालक रामाची 21 इंच उंचीची मूर्तीही खास कर्नाटकातून आणलेल्या काळ्या ग्रॅनाइटच्या एकसंध अखंड दगडातून साकारली गेली आहे. त्या दगडाच्याही नॉन इन्व्हेन्सिव्ह या अल्ट्रासाऊंड आणि थर्मोग्राफिक चाचण्या घेण्यात आल्या. त्याच्या कंप्रेसिव्ह, टेन्साईल, बँडिंग अशा अनेक प्रकारच्या ताकदीची तपासणी करण्यात आली. शिवाय त्याच्या आत कुठं भेगा किंवा काही मोड नाहीत याचीही खात्री करून घेण्यात आली आहे. मूर्तीला पाणी आणि दूध यांचा अभिषेक होण्याची शक्यता लक्षात घेऊन तो दगड पाणी शोषून घेत नाही, तसंच त्याची कार्बनयुक्त पदार्थांशी काही विक्रिया होण्याचीही शक्यता नाही याची खातरजमा करून घेण्यात आली. त्यानंतरच दगड शिल्पकाराच्या स्वाधीन करण्यात आला. त्या ग्रॅनाइटचं वयही NIRM ने तपासलेलं आहे. ते किमान 2.5 अब्ज वर्ष असल्याचा निष्कर्ष त्यांनी काढला आहे. सूर्यतिलक हे राम मंदिराचं एक खास वैशिष्ट्य आहे. रामनवमीच्या दिवशी सूर्यकिरण थेट बालक रामाच्या मूर्तीवर पडतील ही या पाठची भूमिका आहे. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या गिरकीमुळं त्या परिप्रेक्ष्यात सूर्याचं स्थान दर दिवशी बदलत असतं. त्यामुळे कोणत्याही एका ठिकाणी सूर्याचे किरण दिवसागणिक वेगवेगळ्या कोनातून येतात. याचं प्रत्यंतर आपल्यालाही नेहमीच मिळत असतं. घरात दर दिवशी सूर्यप्रकाश नेमका कुठं पडतो हे पाहत राहिल्यास हे सहज जमून येतं आणि समजून येतं. त्यामुळे रामनवमीच्या दिवशी मंदिराजवळ सूर्याचे किरण कुठं येणार आहेत याची अचूक माहिती मिळवणं आवश्यक होतं.
ती नाजूक कामगिरी बंगळुरूच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रॉफिजिक्सनं पार पाडली. इस्रोनं गेल्या वर्षी सूर्याच्या अभ्यासासाठी जे आदित्ययान अंतराळात धाडलं आहे त्यावरील काही प्रयोगांची उपकरणं या संस्थेने तयार केली होती. त्यामुळे संस्थेकडे सूर्याविषयीच्या तंत्रज्ञानाचं भांडारच आहे. त्याच्याच आधारावर वर्षभराच्या सूर्यकिरणांच्या दिशेचा अभ्यास करून सरासरी काढून त्यांनी ती दिशा निश्चित केली. त्यानंतर कळसाजवळ पडणाऱ्या त्या किरणांना योग्य दिशेनं वळण देऊन ते मूर्तीवर पडतील याची खातरजमा करण्यासाठी निरनिराळे आरसे आणि भिंग यांचा गुंतागुंतीचा रचनाबंध तयार केला गेला. दरवर्षी रामनवमी निरनिराळ्या तारखांना येत असते. त्याची सोय करण्यासाठी त्या या रचनाबंधाला योग्य त्या गिअरची जोडणीही देण्यात आली आहे. त्यामुळे रामनवमीच्या दिवशी माध्यान्ही ठीक 12 वाजता सूर्यदेव जणू बालकरामाच्या भाळी प्रकाशाचा टिळाच लावणार आहेत. हाच तो सूर्यतिलक. CSIRच्या आणखी एका संस्थेचंही आगळं वेगळं योगदान राहिलेलं आहे. पालमपूर स्थित institute of Himalayan biotechnology IHBT या संस्थेनं प्राणप्रतिष्ठेच्या फुलासाठी खास अशा ट्युलिप फुलांचा पर्याप्त पुरवठा केला आहे. ही फुलं अतिशय देखणी असतात आणि ती फक्त हिमालय प्रदेशातच फुलतात, तीही केवळ वसंत ऋतूत. पण या संस्थेनं वर्षभर ती फुलत राहण्याचं तंत्रज्ञान विकसित केलं आहे. त्याच्याच मदतीने सध्याच्या हेमंत ऋतूतही या संस्थेनं या फुलांचा सढळ पुरवठा पूजेसाठी केला. याखेरीज छोट्या मोठ्या कामांसाठी IIT Chennai आणि मुंबई अन्य काही संस्थांचाही सहभाग राहिलेला आहे. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्राने या राष्ट्रीय अभियानात कळीची भूमिका बजावलेली आहे. धन्यवाद.